निश्चितच मराठा समाजाला आरक्षण देता येईल, आपल्याला सब कॅटेगरेशन करून देता येईल. जसं मराठा, कुणबी, लेवा, पाटील, पाटीदार आणि राजपूत या समाजाचे गट करून त्यांना आपल्याला आरक्षण देता येईल. 9 ते 10% आरक्षण देता येईल आणि ओबीसी समाजाला सुद्धा धक्का लागणार नाही. त्याच वेळेस आपण 12 बलुतेदारला सुद्धा 3% आरक्षण वेगळं त्यांची मागणी आहे, ती पण करता येईल. आणि जे मुळात आता आरक्षण आहे ओबीसीचं, ज्या ओबीसीची भीती दाखवत आहेत लोकांना, तर माझा फॉर्म्युला असं सांगतोय की जे भटके समाज आहे त्यांना 2.5% आरक्षण आहे, ते 3% करता येईल. जो विमुक्त समाज आहे त्याच्यात बंजारा, वडर वगैरे आहे, त्यांना 3% आरक्षण आहे, ते 4% करता येईल. आणि धनगर समाजाला 3.5% आरक्षण मिळालं आहे, त्यांना सुद्धा 4% आरक्षण करता येईल. अशा प्रकारे पुनर्रचना एकंदरीत काय तर ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याची पुनर्रचना करून आपल्याला आरक्षण देता येईल, सब कॅटेगरेशन करून देता येईल आणि कायदेशीर आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या इंदिरा साहनी केसच्या मध्ये ज्या काही सूचना केल्या होत्या, जे काही सजेशन आलेले आहे त्याप्रमाणे आहे. परंतु दुर्दैव आहे की आपलं maharashtra गव्हर्नमेंट माझ्या या फॉर्म्युल्याकडे बघायलाही तयार नाही. त्यांना भीती ओबीसीची वाटते आणि ओबीसीची भीती वाटते म्हणून ते आरक्षणाला धक्का लागेल असं म्हणतात. माझं म्हणणं आहे की 27% आरक्षणाला मुळी धक्का लागणार नाही. 27% ओबीसीचं सोडून आपण मराठ्याला आरक्षण देऊ शकतो, परंतु जोपर्यंत आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माझा फॉर्म्युला बघणार नाही त्यांना ते कळणार नाही. माझ्याकडे फॉर्म्युला तयार आहे, रेडी आहे आणि त्यानंतर याच्याही उपर जाऊन आता GR सुद्धा ड्राफ्ट करून ठेवलेला आहे. म्हणजे 24 तारखेच्या आत आज जर मला मुख्यमंत्री भेटले, उपमुख्यमंत्री भेटले तर 24 तारखेच्या आत आपण त्याच्या हातात, जरांगे पाटलाच्या हातात GR देऊ शकतो. हा घे बाबा GR, हे घे आरक्षण.